तर तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे का हो? माझा खरं तर आधी विश्वास नव्हता, पण जेव्हा कळायला लागलं ज्योतिषशास्त्र, जेव्हा त्याच्यापुढे शास्त्र येतं तेव्हा असं वाटायला लागलं की काहीतरी शास्त्र याच्या मागे आहे. त्यामुळं मला आता असं वाटतं की डोळसपणे जर आपण याचा विचार केला तर ज्योतिषशास्त्र आहे, त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो, त्याचं मार्गदर्शन कामी येतं. पण जर आपण असाच विश्वास ठेवायचा म्हटलं तर त्याचा आपल्याला त्राससुद्धा होऊ शकतो. बरं, ते जाऊ द्यात. आज मी तुम्हाला मस्त खानदेश विशेष कळण्याची भाकरी आणि झणझणीत वांग्याचं भरीत कसं करायचं ते सांगणार आहे. आता ज्योतिषशास्त्राचा याच्याशी संबंध म्हणजे मला एका ज्योतिषाने असं सांगितलंय की तुम्ही पहिल्यांदा जरी ही रेसिपी ट्राय केली ना तुम्हाला उत्तम जमणार. याआधी मी कधीच कळण्याची भाकरी केलेली नाही आहे, पण आता म्हटलं चला त्यांनी सांगितलंय तर सुरुवात करू. आणि आज आपल्यासोबत त्याच ज्योतिष आहेत की ज्या खास जळगाववरून इथं आलेल्या आहेत आणि मला ही कळण्याची भाकरी आणि वांग्याचं भरीत शिकवणार आहेत. आता बघू त्यांनी म्हटलेलं किती खरं होतंय. तर नमस्कार, स्वागत करते मी जळगावच्या डॉक्टर ज्योती जोशी यांचं. तुमचं खूप मनापासून स्वागत.
आज खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही 100% यशस्वी व्हाल.
<laughs>
सरिताज किचनच्या सगळ्या सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स, भगिनींचं मनपूर्वक स्वागत, सर्व खवय्यांचं स्वागत आणि सर्वांना प्रेमाने खाऊ घालणाऱ्या प्रेक्षकांचं स्वागत.
येस, आणि तुमचंही खूप मनापासून स्वागत.
<laughs>
आज तुम्ही पहिल्यांदा आमच्या किचनमध्ये आलात आणि तुमचं चॅलेंज मी स्वीकारलंय.
होय.
आता मला आपला स्वतःवर विश्वास असतोच, फक्त त्यांनी सांगितलं की तुम्ही यशस्वी होणार, कुठेतरी एक पॉझिटिव्हिटी त्यांनी मला दिलेली आहे. आणि चला आता आपण सुरुवात करू.
होय.
त्या स्वतः जळगावच्या आहेत आणि त्या मला आज त्यांची पारंपरिक रेसिपी शिकवणार आहेत.
होय. आमच्या जळगावमध्ये, खानदेशमध्ये पाहुणे आले ना की गोडधोड नाही, सर्वप्रथम भरीत आणि कळण्याची भाकरी.
येस,
कारण भरीत भाकरी हे आमचं मुख्य खाद्य.
बरोबर. हां,
आणि तेच म्हटलं आज आपण सरिताज किचनमध्ये आलेलो आहोत तर तिथल्या प्रेक्षकांना खानदेशी जेवण आणि ही 100% खात्री आहे, कारण मी तुमची पत्रिका पाहिलेली आहे.
<laughs> <laughs>
धनु लग्न मिथुन रास, तुम्ही 100% यशस्वी होणार आणि आजचा दिवस तुमच्यासाठी विशेष शुभ आहे, कारण बुध धनुराशीत आहे.
बरं, वा, <laughs> म्हणजे आजचा दिवस माझा खूप छान जाणार.
<laughs>
आम्ही सकाळी सकाळी भेटतोय, हे रेसिपी करतोय, दिवस माझा खूप छान जाणार कारण स्वतः यांनी मला सांगितलंय की आजचा दिवस माझ्यासाठी खूप चांगला आहे.
होय.
तर मला वाटतं आपण रेसिपी करत करत सुरुवात करू.
नक्कीच.
तर ऑफकोर्स याला लागणार आहे जळगावी वांगी, जी एकदम मोठी असतात. खरं तर पुण्यामध्ये बऱ्यापैकी मोठी मिळतात, तितकी मोठी नाही मिळत जितकी जळगावमध्ये असतात.
होय.
पण आता आहे ते समाधान मानायचं आणि पुढे चालायचं. तर मला एवढं बेसिक माहिती की याला तेल लावतात, राईट?
तेल लावायचं,
आणि त्याच्या आधी याला आपल्याला थोडेसे असे टोके मारून घ्यायचे.
टोके मारून घ्यायचे.
तेल लावलं ना की साल निघायला मदत होते आणि या टोक्यामुळे पटकन आतपर्यंत वांग भाजल्या जातं.
हां, हां, हां. आतपर्यंत. बरं. आणि फक्त एकदा आपण चेक करू की किडकं वगैरे नाही आहे ना वांग. शक्यतो आता जळगावमध्ये मिळतात ती वांगी मे बी नसावीत, आता पुण्यात मिळणारी एकदा चेक करावी लागतील.
होय. नसतं.
शक्यतो ही वांगी अशी खूप जास्त किडकी नसतात. आणि हे बघा, वांग स्वच्छ आहे आतून सुद्धा.
नाही, आणि याचं सुद्धा न चेक करता एक ओळखण्याचं साधन आहे. म्हणजे जर आपण वांग भाजायला ठेवलं, ते कडकच राहिलं, नरम झालं नाही, तर याचा अर्थ त्या वांग्यामध्ये आत काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हां. बरं, असं पण आहे.
हो.
ही टिप मात्र मला माहिती नव्हती. <laughs> बरं, आता आपण याला तेल लावूयात.
<laughs> तेल लावूयात. मस्त एकसारखी भाजल्या जातील ती. आणि हा देठाचा भाग ना थोडा अधिक भाजावा लागतो.
हो. अच्छा, ओके.
<laughs> बाकी सांगायचं ना तर स्वयंपाकघर खूपच सुंदर आहे आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे हे जे पितळी भांडे आहेत, तर आमच्या ज्योतिषशास्त्रात असं सांगितलं जातं की ज्या घरात पितळी भांड्यांचा, तांब्यांच्या भांड्यांचा वापर जास्त आहे त्या घरात समृद्धी येते.
बरं. Thank you so much. <laughs> हां. अरे वा, मला हे कारण माहिती नव्हतं.
<laughs>
<laughs> चला, मी अजून कलेक्शन वाढवणार मग.
होय, ब्रह्मांडाचा नियम असतं बघा, तुम्हाला समृद्धी आली म्हणून ब्रह्मांडानेच तुम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही हे वापरा.
हां, हां, हां. हां. बरं.
<laughs> आपण काहीच करायचं नसतं, ब्रह्मांड स्वतः सगळ्या गोष्टी मॅनेज करतं.
<laughs> बरं, म्हणजे हे जे काय आहे ते आपल्या विचारांवर असतं आणि आपले विचार त्याप्रमाणे जसे बदलत जातात तसं तसं आपलं यश अपयश हे ठरत जातं.
खूप. हो. ठरत जातं. आपल्याला यश मिळणार असलं की आपल्याला शुभ विचार, योग्य विचार येतात आणि आपण तशी कृती करत जातो.
हं, हं. अच्छा.
म्हणजे या शास्त्राचा सगळ्यात मोठा महत्त्वाचा गाभाच हा आहे की या शास्त्रामध्ये ब्रह्मांड स्वतः कार्य करतं, ग्रह स्वतः कार्य करतात आणि ग्रहांच्या दिशेने आपण वाटचाल केली की आपण सहज यश गाठतो.
हं. बरोबर. फक्त त्याला कर्माची जोड पाहिजे.
हो.
<laughs> आता तुमचा आपला हा विषय निघालाय की कर्म. मला सांगा, एखादं माणूस खूप कष्ट करतो, अगदी लहानपणापासून त्याच्या नशिबात, आता नशिबाचा शेवटी आपण नशिबाचा भाग असं म्हणतो म्हणून हा शब्द वापरतेय, त्याच्या आयुष्यात कष्टच लिहिलेले आहेत, पण त्याला यश मिळत नाही.
हो.
आणि मग यावर तुमचं काय मत आहे? म्हणजे तो आपण म्हणतो की कर्म चांगले करा, भरपूर काम करत राहा, तुम्हाला लाभ मिळणारच.
बरोबर.
मग यावर तुम्ही काय सांगाल?
यावर मी सांगण्यापेक्षा आपले पराशर ऋषी त्यांनी सांगून ठेवलेलं आहे, कर्म करा परंतु योग्य दिशेने करा.
हां. हं. बरं.
मग ती दिशा कशी ओळखावी, तर तुम्ही अगोदर सगळ्या ग्रहांना समजून घ्या, त्या ग्रहांची तुमच्या पत्रिकेतील बैठक बघा किंवा त्या त्या इव्हेंटला अनुसरून तुम्ही मार्गक्रमण करा.
हं. तर मला वाटतं हे भाजून झालंय का वांग?
हो, छान भाजून झालंय.
हं.
त्याच्यावर आपण आता झाकण ठेवलं ना तर सालपट पटकन निघायला मदत होईल आपल्याला.
हो. अच्छा, मग मी
एक 5 मिनिटं ठेवायला लागेल ते आपल्याला.
गॅस बंद करते. आता याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे काय होतं की त्याला वाफ सुटून ते वरचं साल ओलं होतं आणि व्यवस्थित सुटलं जातं.
पटकन निघतंय. होय.
बरं, तर एक 5 मिनिट आपण याला झाकून ठेवलं होतं. आता बघूयात. मला ही टीप खरं माहिती नव्हती बरं का. मला ज्योतिषांचे उपाय सांगता सांगता ह्याचाही उपाय सांगितलं की लवकर साल कसं निघेल.
होय.
आणि हे बघा, हे मऊ पडल्यामुळे अगदी पटकन साल निघतंय. आणि मला वाटते हे बघणाऱ्यांपैकी पण बऱ्याच जणांना ही टीप माहिती असावी. तर आता याचं आपण साल काढून घेऊ.
होय. या गोष्टी आपल्या घरांमध्ये ना परंपरेने आपण शिकत येतो आणि परंपरेने जे शिकतो ते जगातल्या कोणत्याही पुस्तकात शिकू शकत नाही.
हो हो, हे मात्र खूप खरं आहे, अगदी खरं आहे. आता मला ना अजून एक प्रश्न आहे की समजा आता तुम्ही म्हणता की कुठलाही ज्योतिष, म्हणजे मी तुमच्या व्हिडिओजमधनं बघितलंय, कोणताही ज्योतिष कोणाचंच नशीब नाही बदलू शकत.
बरं.
मग जर ते नाही बदलू शकत तर मग ज्योतिष बघायचंच कशाला? म्हणजे आता मला काही समजत नाहीये मी कसा प्रश्न विचारू, पण मग तुम्ही असंही म्हणता तसंही म्हणता, नेमकं काय आहे मग?
खूपच छान प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही जर जळगावला आलात तर आमच्या ऑफिसच्या बाहेर पाटी लावलेली आहे, इथे भाग्य बदलून मिळत नाही.
हां हां, किती छान आहे वाक्य.
<laughs> होतं काय ना की भाग्य बदलता येत नाही, भाग्य घडवता येतं, ज्याला आम्ही डेस्टिनी मॅनेजमेंट म्हणतो. डेस्टिनी ठरलेली असते, परंतु प्रत्येक डेस्टिनीत काहीतरी शुभ भाग असतो, काही अशुभ भाग असतो, काही संघर्षाचा भाग असतो.
हां.
मग त्या शुभ भागाचा वापर करून आपण भौतिक गोष्टीत यश गाठू शकतो. आपण कोणत्या दिशेने वाटचाल करावी, कोणत्या डोमेनमध्ये जावं, ही दिशासुद्धा आपण आपल्या पत्रिकेतून निवडू शकतो. म्हणजे कसं आहे ना की प्रत्येकाची सुप्त इच्छा आज असं असते की आपण योग्य मार्गाने पैसा कमवावा, संसार चालवण्यासाठी सुयोग्य पद्धतीने परिश्रम करून त्याचा लाभ प्राप्त करावा. मग ती सुयोग्य पद्धत निवडताना आपल्याला पत्रिका आपली दिशा दाखवते की कोणत्या दिशेने आपण प्रयत्न केले तर यशाची टक्केवारी वाढेल. कारण इथे आपण पत्रिका बदलत नाही, भाग्य बदलत नाही, दिशा बदलतो.
अच्छा.
आणि ज्योतिषशास्त्राचं नावच मार्गदर्शक शास्त्र आहे, ते यासाठीच.
बरोबर. म्हणजे मला एक बेसिक गोष्ट समजली आहे की ज्योतिषशास्त्र म्हणजे हे असं आहे की तुम्हाला फक्त ते दिशा देतं की इकडे जा तिकडे जा. तुम्ही जर एखादी गोष्ट करताय, तुम्ही खूप कष्ट करताय पण तुम्हाला यश मिळत नाहीये, याचा अर्थ मे बी असा असू शकतो की तुमच्यामध्ये त्या क्वालिटीज नाही आहेत जे करायला तुम्ही बघताय.
होय. हो.
त्यामुळे जे तुमच्याकडे आहे त्याचं मार्गदर्शन जर समजा तुम्ही मला केलं की तुझ्याकडे ही शक्ती आहे तर तू हे कर, तर मे बी मला यश मिळू शकतं.
परफेक्ट.
म्हणजे <laughs>
अगदी हे शिक्षणापासून सुरुवात होतं.
म्हणजे शिक्षण घेताना अनेक लोक वेगळ्या दिशेने शिक्षण घेतात, त्यांच्या ते डेस्टिनीमध्ये नसतं. आता उदाहरण द्यायचं झालं तर डॉक्टर श्रीराम लागू किंवा आपल्या चला हवा येऊ दे द्यामधले ते डॉक्टर निळेश साहेब, त्यांनी कितीतरी वर्ष त्या शिक्षणात वाया घालवलेली असतात.
हां, निलेश साबळे.
परंतु त्यांची पत्रिका आपण जेव्हा पाहतो ना तेव्हा लक्षात येतं की ते मूळतः हाडाचे कलाकार आहेत.
बरोबर.
जोपर्यंत ते कलेच्या क्षेत्रात जाणार नाही तोपर्यंत त्यांना यश आणि समाधान दोन्ही गोष्टी मिळणार नाहीत. तर ती दिशादर्शक शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र.
येस, तर याचंही साल निघालेलं आहे योग्य दिशेने.
होय, खूप छान निघालंय.
<laughs> येस, तर ह्याला कापू का आता ह्याचं देठ?
होय होय.
अच्छा,
आणि जर असं थोडे रफ बी असले तर ते काढून टाकतो.
हां, बिया काढून टाकायच्या.
जर अशा असल्या तर. आमच्या जळगावच्या वांग्यात अशा बिया सहसा येत नाही.
बिया नसतात. जळगावची वांगी स्पेशल आहेत.
खरं मी घेऊन यायला हवी होती.
<laughs> हो, बरोबर. नाही, एकदा मीच येईन जळगावला तिकडे.
हो, नक्कीच.
आणि तिकडे ते बडग्यामध्ये कुटून केलेलं असं वांग्याचं भरीत, त्याची चव मात्र वेगळी.
हो. होय होय.
तर हे वांगं आता मी साल काढून घेतलंय, जाड बिया होत्या म्हणून मी काढलं. आता याला मॅश करायचं.
काढले.
खरं तर बडगा असेल तर कुटून घ्या, <laughs> कारण प्रत्येक गोष्टी त्याला त्याला वापरण्याची मजा वेगळी आहे, त्याची चव वेगळी आहे.
<laughs> हो, माझ्या
पण आता पुण्यामध्ये अगदी जळगावची टेस्ट येणार नाही, पण आपण तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू.
हो, येईल येईल.
<laughs>
<laughs> छान होतील आता ते वांगे. भाजल्या इतक्या उत्तम गेलेले आहेत ना की याला चव येईल. वांगे भरताला चव हे वांग्याच्या भाजण्यावर अवलंबून असते.
तर हे झालं मॅश.
खूप छान झालंय.
येस, मी प्रयत्न केला आणि तुम्ही सांगितलं होतं तुला जमणार.
<laughs> होय.
<laughs> तर वांग मॅश झालंय, आता याची फोडणी करूया.
फोडणी करूया.
तर आता आपण याची फोडणी देऊयात. मला आता सांगतील तसं तसं मी करत जाणार आहे, त्या दिशा देत जसेल तसं तसं मी भरीत करणार आहे. तर इथं कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलंय.
होय.
आता ह्याच्यात पहिल्यांदा खोबरं तळून घ्यायचं.
खोबरं छान फ्राय करून घ्यायचं ते थोडंसं लालसर.
तर सुकं खोबरं घेतलंय, अगदी एवढासा तुकडा घेऊन त्याचे पातळ काप केलेत, याला तळून घ्यायचं. खरंच मी ही भरताची रेसिपी आधी नाही केली. म्हणजे भरीत करायचं तर बेसिक म्हणजे वांगं भाजणं आणि त्याच्यामध्ये फोडणी कशी द्यायची ते आपण ठरवायचं.
बरं. वांग. अच्छा.
आमच्याकडे वांगं भाजलं जातं आणि मग त्याला परत गॅसवर नाही गरम केलं जातं. मग ते वांगं मॅश करायचं, त्याच्यातच कांदा, सगळं कच्चं, दाण्याचं कूट आणि कच्चं तेल वापरलं जातं, जेणेकरून ते पचायला हलकं व्हावं.
अच्छा.
ही आमच्याकडची पद्धत आहे. तर खोबरं तळत आलं की यामध्ये घालायचे शेंगदाणे अर्धी वाटी, किंवा मला वाटतं प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे थोडाफार कमी जास्त.
आवडीप्रमाणे. हो.
तर शेंगदाणे सुद्धा कुरकुरीत तळून घ्यायचे. तर शेंगदाणे पण असे तडकू लागले.
तडकू लागले.
हां, काढूयात आता बाहेर.
होय.
अच्छा, तर हे कशात, ह्याच्यातच काढू?
वांग्यांमध्ये काढले, मॅश केलेल्या वांग्यात तर चालेल.
बरं, तर हे तळलेले खोबरं आणि शेंगदाणं मॅश केलेल्या वांग्यामध्येच काढायचं. तर हे जे तळून राहिलेलं तेल आहे त्यातच फोडणी करायची आहे. तर मोहरी पाव चमचा घेतली आहे. आता मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे आणि ठेचा ना, हां येस.
जिरे, ठेचा.
तर मला इथे खलबत्त्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा करायला सांगितला होता आल्या आल्या, तो मी करून घेतला आहे.
होय.
आणि खलबत्त्यातच करा, चव मस्त लागते है ना.
होय.
तर एक 4-5 मिरच्या आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या. मस्त आहे ना, मिरचीचा ठेचा आणि लसणीचा ठेचा फोडणीत घातला की बस तिथेच विषय संपला. आता याच्यात काय घालायचं? कांद्याची पात.
कांद्याची पात.
बरं, तर कांद्याची पात आणि थोडासा पांढरा पण भाग घेतलेला आहे, बारीक कापून घातला. साधारण एक 2 वाट्या कांदा पात असेल ही.
होय.
आणि याला परतायचं.
परतायचं. वाटाणे म्हणजे ते
मटार पण आत्ताच घालू?
हो, सोबत शिजतील ते थोडेसे.
बरं, आणि अर्धा वाटी मटार घेतलेला आहे. आता याला चांगलं परतायचं एक 5-6 मिनिटं.
होय.
बरं, तर याला मी परतून घेतलंय. आता याच्यावर झाकून वाफ द्यायची, म्हणजे मटार शिजेल.
झाकण ठेवा. होय होय होय.
बरं, किती वेळ? एक 2-3 मिनिटं.
2-3 मिनटं पुरे, म्हणजे वाटाणा स्मूथ झाला की पुरे.
बरं, हां. आता मला चान्स मिळाला अजून एक प्रश्न विचारायचा.
बरं.
तुम्ही म्हणता की पत्रिका बघावी वगैरे, पण एखाद्या माणसाची जन्मवेळ किंवा जन्माचं ठिकाण किंवा जन्मतारीखच नसते, मग अशा वेळी तुम्ही काय करता? मग त्याने भविष्यच नाही बघायचं का, त्याला जरी इच्छा असली तर?
नाही, खूपच छान प्रश्न आहे आणि आम्हाला या प्रश्नाला रोजच सामोरे जावं लागतं.
बरं.
पूर्वीच्या काळी कसं होतं ना की गुरं परत येत होती, सकाळी कोंबडा <laughs> हरवत होता, अशा काहीतरी त्यांच्या खाणाखुणा असायच्या.
हां हां, बरोबर.
काहींकडे हेही नसायचं. आणि खूप वेळा आम्ही पाहतो, जर विशेषतः 1 जून तारीख आली पत्रिकेत की आम्ही अगोदर ती व्हेरीफाय करतो.
हं.
कारण त्या काळात कसं होतं ना की शाळेत प्रवेश व्हायचे 1 जून महिन्यात आणि मग जन्मतारीख काय माहीत नाही, टाका आजची.
बरोबर. हं. हां.
<laughs>
अच्छा, असं पण होत होतं.
तर त्यासाठी आम्ही अनेक वेळा जन्मवेळ, जन्मतारीख व्हेरीफाय करत असतो.
<laughs>
आणि हे सर्व करत असताना काय झालं, माझ्याकडे हजारोने पत्रिका आल्या.
हं.
मग त्याच्यात मला एक छान पद्धती सापडली की ज्या पद्धतीत आपल्याजवळ हे काहीही नसेल तरी आपल्याला पूर्ण जातकांच्या प्रश्नाची उत्तरं देता येतात.
हं, हं.
कारण जातक जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा आमच्या हे लक्षात आलं की घड्याळीची वेळ आणि त्यांचे प्रश्न यांच्यात एक साम्य असतं.
बरं.
याच्यात
म्हणजे असं असं तुम्ही वापरता की ते माणूस काय सांगतोय, काय प्रश्न विचारतोय याच्यावरून तुम्ही अंदाज लावता की त्याचा महिना किंवा त्याची वेळ किंवा त्याची रास कुठली असू शकते.
असू शकते.
वाह! <laughs>
<laughs> कारण इथे सुद्धा 12 तास असतात.
आमच्या लग्नकुंडलीत, जन्मकुंडलीत 12 घरं असतात. याचा दुसरा एक फायदा असा होतो की जातकाच्या मनातील प्रश्नापर्यंत आपण पोहोचू शकतो. दर 5 मिनिटांनी लग्न बदलतं, लग्न बदललं की पूर्ण कुंडली बदलते. म्हणजे अगदी सूक्ष्मपणे जातकाच्या पत्रिकेचा अभ्यास करण्यासाठी ही पद्धती उपयोगी पडते. आणि ही गरज निर्माण झाली म्हणून मी संशोधित केलेली पद्धती आणि स्वसंशोधित केली म्हणून तिला नाव दिलं स्वतःचंच, ज्योती जोशी पद्धती, जे जे पद्धती.
अच्छा, बरं.
म्हणजे मध्यंतरी राजकारणातले एक व्यक्ती आले होते माझ्याकडे, मला माहीत नाही ते राजकारणातले, कारण ते सातारा भागातले कुठेतरी होते, अपॉइंटमेंट घेतली, ते आले होते. तोपर्यंत त्यांच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसतं.
हां.
मग आले, बसले, प्रश्न त्यांनी विचारलाच नाही, तुम्ही सांगा.
बरं. वा.
<laughs> मग अशा वेळी जे जे पद्धती त्यांच्या मनातील भाव टिपते.
वा.
बिंदास सांगून टाकलं. ते म्हणाले माझं काम संपलं, तुम्ही योग्य दिशा सांगताय, या दिशेने जाऊ की नको? म्हटलं 2.5 वर्षांनी जा, कारण आज तुम्हाला ती दिशा योग्य नाही.
बरं.
जसं हिवाळ्यात डिंक खावा, उन्हाळ्यात थंड वस्तू घ्याव्यात, तसंच त्या त्या सीझनमध्ये त्या त्या ग्रहाच्या कारकत्वात त्या ग्रहाची कार्य करावी.
हं, हं. हं, हं, हं.
एवढं ते सोपं आहे.
बरं.
<laughs>
म्हणून ज्योतिषाकडे जायचं. <laughs> कुठला ग्रह काय म्हणतोय आज हे विचारायला.
होय.
चला, तोपर्यंत मला वाटतं आपला मटार पण जरा मऊ झाला असेल ना.
हो, झाले असतील. हो, झाले झाले. छान झाले ते आता.
ते थोडंसं मॅश करायचं याला की असंच ठेवायचं?
हो, अर्धे मॅश केले ना, टेस्ट चांगली येते.
चांगली येते. मस्त सुगंध येतोय. <laughs> खरंच खूप छान.
<laughs> भूक लागली.
हो. आणि आता हे परतून घ्यायचं की हे टाकूयात आता याच्यामध्ये?
हे टाकूया.
लगेच टाकू?
होय.
आता फोडणीमध्ये आम्ही कांदापात आणि मटार चांगला परतून घेतलाय. आता याच्यामध्ये वांग, तळलेले शेंगदाणे आणि खोबरं.
आणि मीठ.
बरं. आणि याच्यात मीठ घातलं.
आणि परफेक्ट काढलेलं होतं तुम्ही मला.
<laughs> तर ह्याला वाफ काढायची आहे का?
होय, वाफ काढायची.
अच्छा, एक वाफ काढायची. बरं. तर एक 2-3 मिनिटं आम्ही याला मस्त दणदणीत वाफ दिलेली आहे.
छानच.
<laughs>
पुण्याच्या वांग्यालाही तेल सुटलंय आता.
चला, आता पुण्याच्या वांग्यालाही तेल सुटलं.
तेल सुटलंय. त्याला म्हणतात ना हाताला चव असते.
पुणे ते नाही, पुणे तिथे काय उणे अशी पण एक म्हण आहे. मग तेलाचंच का उणं पण कशाला.
होय.
तर हे झालंय ना मला वाटतंय.
बरोबर. होय, छानच झालं अगदी.
आता याच्यात कोथिंबीर.
कोथिंबीर.
कसं आहे ना, आपले पारंपरिक पदार्थ अगदी कमी साहित्य लागतं, फार काही फापट पसारा नसतो, पण चव अप्रतिम.
होय.
तर असं छान असं बडगा नाही आहे, पण मॅशरनी मॅश केलेलं तरीसुद्धा जळगावी भरीत तयार झालेलं आहे.
होय.
गॅस बंद करू. आता आम्ही कळण्याची भाकरी करतोय, त्यासाठी मला दिलेल्या सूचनेप्रमाणे मी 1 किलो ज्वारी, सॉरी 3 किलो ज्वारी आणि 1 किलो काळे उडीद दळून आणले.
उडीद
दळत असताना त्याच्यात मेथीदाणा घातलाय 1 चमचा आणि खडे मीठ घातलेलं आहे, बरोबर ना?
होय, बरोबर.
<laughs> तर त्यात
त्याला देखील कारण आहे, कारण आमच्याकडे ही मुख्यतः हिवाळ्यात खाल्ली जाते आणि मेथीदाणा असला की ज्यांना हाडदुखी, सांधेदुखी त्यांचा प्रश्न सुटतो.
बरं, हां, चला, तर याच्यात ऑलरेडी मीठ घातलंय दळताना, त्यामुळे मी वरून मीठ घालत नाहीये. आता याचं नेहमीची भाकरी करतो ना तसंच नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्यामध्ये याला मळून घ्यायचं आहे. तर इकडे आम्ही हे पीठ मळून घेतलंय आणि हे पीठ मळताना थोडंसं चिकट असतं, त्यामुळं अगदी एका वेळी खूप जास्त पाणी घालायचं नाही, अंदाज घेत घेत मळायचं. एकदा चांगलं रगडून झालं की हात स्वच्छ करायचे, थोडंसं पीठ लावायचं आणि पीठ व्यवस्थित मऊ करून घ्यायचं. तर हे पीठ आम्ही चांगलं मऊ करून घेतलंय. आता भाकरी थापायच्या. तर आता पोळपाटावर किंवा परातीमध्ये थोडंसं एक कळण्याचंच पीठ घेतलंय, हाताला थोडं पीठ लावायचं आणि भाकरी थापायची.
छानच, खूपच छान.
येते ना? <laughs> भविष्य खरं ठरतंय. <laughs>
होय होय होय.
ही भाकरी थोडी चिकट असते ना, त्यामुळं मला वाटतं थापायला जरा इतर भाकरीपेक्षा जड जाते.
जड जाते ते, पटकन असं कुणाला जमत नाही ही भाकरी.
मला जमली. <laughs>
म्हणजे आपले प्रेक्षक जेव्हा घरी बनवतील ना तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की ज्वारी बाजरीपेक्षा ही भाकरी थोडी कठीण असते, इतक्या सहज पटकन पहिली भाकर जमत नाही.
आता भविष्य सांगितलंय म्हणल्यावर जमणारच.
होय होय, खूपच छान, खूपच छान झाली आहे <laughs> अनपेक्षितरित्या.
<laughs> भाकरी झाली आपली थापून. <laughs> तर भाजून घेऊयात.
होय होय.
आता तवा मध्यम तापलाय, आपल्या नेहमीच्या भाकरीप्रमाणेच याला भाजून घ्यायचंय. पिठाची बाजू वर करायची आणि पाणी लावायचं. मी प्रो झाले आता कळण्याची भाकरी करण्यात.
<laughs> झालं बघ.
तर आपण गॅस सुरुवातीला मध्यमच ठेवला होता. वरचं पाणी सुकत आलं, याला अलगद उलटायचंय. छान झाली ना खालून पण? येस येस.
होय
पहिली भाकरी आहे, तवा अजून असा नवीन ताजा ताजाच आहे, तरी पण भाकरी छान जमली,
होय. आणि वरचं जेव्हा पाणी वाळतं ना तेव्हा आतमध्ये ती अशी एकसारखी भाजलेली असते.
एकसारखी होते. त्याला भाकरी पचणं असं आमच्याकडे म्हणतात.
हो.
तर म्हणजे 100% भविष्य खरं ठरलंय. तुम्ही यांचे व्हिडिओज बघा, त्या सांगत असतात रोजचं भविष्य, परत अजून वेगवेगळ्या राशींचे स्वभाव वगैरे.
<laughs> हो.
तुमच्या चॅनलचं नाव तुम्ही सांगा.
होय. अँस्ट्रोगुरु डॉक्टर ज्योती जोशी या चॅनलवर तुम्हाला रोजचं भविष्य, साप्ताहिक भविष्य, मासिक भविष्य, वार्षिक भविष्य, छोट्या मोठ्या टिप्स, काही सणवार, विविध, मुख्यतः आम्ही विद्यार्थी वर्ग जास्त या शाखेकडे वळावा या विचारात आहोत.
बरं. <laughs> हां.
म्हणजे आमची संस्था स्थापन झाली ती हे स्वप्न घेऊन की प्रत्येक घरात ज्योतिषी निर्माण व्हावा.
बरं.
मात्र ज्योतिष शिकावं कुठे आणि कसं हा जो प्रश्न असतो ना, त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी म्हणून आम्ही संस्था स्थापन केली.
अच्छा.
संस्थेत आपण काय करतोय ना की झाले.
झाली ना?
होय, मोफत विद्यार्थ्यांनी शिकावं आणि क्रमबद्ध पद्धतीने शिकावं यासाठी योजना केली.
म्हणजे जर तुम्हाला ज्योतिषशास्त्र शिकायचं असेल तरी सुद्धा आपण कॉन्टॅक्ट करू शकतो.
होय. होय. आणि आमचे 7 कोर्सेस आहेत, 4.5 वर्षाचा अभ्यासक्रम आहे. याच्यात 7 वेळा मोठ्या परीक्षा आणि 21 वेळा चाचणी परीक्षा होतात. हे सगळं आम्ही संस्थेतर्फे फ्री घेतो.
बरं, छान.
होय.
तर तुम्हालाही याच्यामध्ये इंटरेस्ट असेल आणि लाभ घ्यायचा असेल तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
होय.
यांचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर किंवा डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
होय.
तर तोपर्यंत इकडे आपली भाकरीसुद्धा झालेली आहे आणि भविष्य खरं ठरलं आहे, 100% भाकरी जमलेली आहे.
झालेली आहे. <laughs> सुंदर झाली भाकरी, खूपच सुंदर झालेली आहे.
<laughs> तर मस्त खानदेशी बेत आपण ताटामध्ये वाढून घेऊ आणि बरोबर, चला
आता भूक लागली. <laughs> खूपच छान.
झालं.
आज माझाही दिवस खूप छान झाला. sarita ताईंकडे येऊन खूप छान.
नाही, <laughs> मला उलटं खूप छान वाटलं. आता जरा अजून असं निवांत बसून मी मार्गदर्शन पण घेणार आहे.
<laughs> चालेल, नक्कीच.
चालेल.
धन्यवाद.
तर तुम्ही इथे आलात, आमच्या सगळ्यांना छान छान गोष्टी सांगितल्या. गोष्टी म्हणजे जे जे फील्ड खरं तर आम्हाला खूप कमी माहिती आहे, खरं तर त्याचा सखोल अभ्यास केला तर ते किती उपयुक्त आहे हे कळतं किंवा डोळसपणे बघितल्यावर, आणि त्याच्याबद्दल छान मार्गदर्शन केलं त्यासाठी धन्यवाद. आणि मला कळण्याची भाकरी शिकवली त्यासाठी सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> शुभम भवतु.
शुभम भवतु.